नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर 42 लाख लाडक्या बहिणींची आता अपात्रता ठरलेली आहे. दंडाच्या भीतीमुळे त्यांनी काय केले नाही तर जाणून घेऊया. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केलीच नाही आहे की जर eKYC केली तर काहीतरी होईल किंवा आपल्याला पैसे येणार नाहीत या भीतीने त्यांनी eKYC केलीच नाही आहे, तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही आहेत. तर पाहूया की पैसे कुणाकुणाच्या खात्यात जमा झालेले आहे. तर ज्या महिलांनी eKYC केलेली आहे त्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचा हप्ता म्हणजेच 3000 रुपये हे त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. पैसे आले नाही तर काय करावे यासाठी तुम्हाला सांगितलं होतं की eKYC करा म्हणून. आता लाडक्या बहिणींना शेवटची संधी आहे. eKYCची मुदत अवघ्या काही दिवसांसाठी वाढवलेली आहे. दंडाच्या भीतीमुळे ज्यांनी ज्यांनी eKYC केलेली नाही आहे किंवा त्यांना असं वाटले की आपले खाते बंद होईल किंवा पैसे येणार नाही, तर त्यांचा अर्ज अपात्र होऊ नये यासाठी अवघ्या काही दिवसात तुम्ही तुमची eKYC करून घ्या. तर जर तुम्हाला eKYC करताना सर्व्हर डाऊन हा इश्यू येत असेल तर तुम्ही तो eKYC रात्री 12 नंतर एकदा ट्राय करा, कारण 12 नंतर सर्व्हर ओपन असते व तेव्हा eKYCला प्रॉब्लेम येत नाही. तर बघूया की पुढे होणार तरी काय आहे. जर लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत पैसा आलेला नाही आहे तर त्यांनी नक्कीच आपली eKYC करून घ्या. पैसे आले नाहीत तर तुम्ही eKYC करून तुमच्या खात्यात देखील 3000 रुपये जमा होतील अथवा तुम्ही अपात्र ठरसाल. eKYC केली नाही तर तुमच्या अर्जांची पडताळणी होणार नाही व तुम्हाला दर महिन्याला जे येणारे 1500 रुपये ते तुमच्या खात्यातून बंद होतील. तर पुण्यामधून देखील पुणे जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेत आजपर्यंत 10,000 बहिणींनी अपात्र ठरलेल्या आहे. तर बघूया की कोण ठरतंय अपात्र. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.